आलेगाव स्कोर अकरा, दिल्ली दहा.
भाई मार ले काले।
नवयुवकांना सुवर्ण संधी आहे आणि जुने बी तरुण मंडळी इथे जमलेले आहेत, कारण की ज्यांचं रक्त सळसळत आहे यामध्ये आमचे भास्करराव साळुंके, माजी सरपंच हिवराखंड, तसेच मांडव्याचे गुरकुल साहेब. आलेगाव एक पॉईंट, अकरा पॉईंट टोटल आणि दिल्लीचे दहा पॉईंट. पॉईंटवर लक्ष ठेवा, दहा आणि बारा. काटे की टक्कर. टाइम किती बाकी आहे? आठ मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि ही आपल्या पीव्ही मध्ये आजच्या कार्यक्रमाची शेवटची लढत. खरोखर खरोखर विलोभनीय क्षण आणि चषकाचं नावच राष्ट्रवादी चषक, त्यामुळे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा ज्यांचं नाव लौकिक झालं, अशा या आमच्या नेत्याचा वयाचा ऐंशीव्या वर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पवार साहेबांनी जशी हार पत्करली नाही, तसेच हरियाणावाले आणि आलेगाववाले. दिल्ली एक पॉइंट.
अकरा बारा, आलेगाव बारा, दिल्ली अकरा पॉइंट. बहुत बढिया. त्यांच्या मांड्या पहा थुकटू थुकटू कशा झाल्या तर आपल्या मांडीवर तर मारलं तर आपल्याला चक्कर यायचं. मातीत खेळणारे जगामध्ये ज्या खेळाचं महत्व कमी झालं होतं त्यामध्ये आपल्या सेलिब्रिटींनी महाराष्ट्राच्या भारताच्या यांनी प्रो कबड्डी सारखे सामने सुरू करून एक नव युवकांना चांगल्या प्रकारे खेडोपाडी प्रोत्साहनपर आणि शरीरयष्टी मोबाईलचा हातामधलं जे एक सोंगळ्यासारखं झालेलं काम होतं ते कमी होऊन मी तरी रात्रीपासून इथं पाच वाजेपर्यंत होतो आणि परत या कार्यक्रमाची विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी परत इथं हजर झालो. शेवटचे सहा मिनिटं, स्कोर आलेगाव बारा आणि दिल्ली अकरा पॉइंट. भारतामध्ये मैदानी खेळ प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जाणारा खेळ. हरियाणामध्ये बहुतेक याला हुदुद असं काही म्हणतात.